आता बातमी पुण्यातून समोर येते. पुणे शहरात जीबीएसचे आणखी 3 रुग्ण आढळले. आरोग्य विभागाचं पाणीपुरवठा विभागाला या संदर्भातलं आता पत्र देण्यात आलंय. दूषित पाणीपुरवठा थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. शहरात 138 ठिकाणचं पाणी पिण्यास अयोग्य आहे. पुण्यातील 8 आरओ प्लांट हे सील देखील करण्यात आले. त्यामुळे आता पुणेकरांची काहीशी चिंता पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण जीबीएसनं पुण्यात चांगलंच थैमान घातलंय. शहरातील 138 ठिकाणचं पाणी पिण्यास योग्य असल्याची माहिती देण्यात आली आहे. तर पुण्यातील 8 आरओ प्लांट हे सील करण्यात आलेत.
3 ठिकाणचे त्यांनी सांगितलेले आहेत, त्यातले 2 नरेमधले आहेत आणि एक धायरीमधला आहे. तर नरेमधला एक आहे ते गुरुराज म्हणून तिथून आरओ प्लॅन्टवरून घेतात पाणी. तर ते आपण त्याचबरोबर बाकीचे आजूबाजूचे आपण आरओ प्लॅन्ट तिथले काल संध्याकाळी आपण सील केलेले आहेत. आरओ प्लॅन्टसाठी आपण एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आपण सर्वांना कळवलेली आहे. तर त्यामध्ये काही फारशी मोठी गोष्ट नाही आहे, सोपी आपण त्याच्यात पद्धत केलेली आहे की ज्यांचं तो जो आरओ प्लॅन्ट मॅन्युफॅक्चरर आहे त्याच्याकडून त्यांनी मेंटेनन्स करायचा, त्याचं सर्टिफिकेशन द्यायचं आणि त्याचे सॅम्पल राज्य प्रयोगशाळेत किंवा महापालिकेच्या प्रयोगशाळेमध्ये तपासून त्यांनी तो अहवाल आम्हाला सादर करायचा.